पुन्हा फिर, छत्री पाठी घे थोडी. अरे छत्री पाठी घे. हे एवढ्या छोट्याशा धबधब्यासाठी मुंबईमध्ये खूप लांबून लांबून पर्यटक येतात. <laughs>
ते गल्लीत आहे ना ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. ॲक्च्युली आलेलो गावी आणि कालपासून एकदम जबरदस्त पाऊस आहे, म्हणजे हैराण केलं आहे वारा आणि पाऊस. तुम्हाला दाखवतो मी जरा फेरफटका मारायला आलो बाजूबाजूला. शेतीची कामं पण चाललेत, तुम्हाला सांगू दाखवतो. हे बघा, हे आपले दोन भाऊ चाललेत पुढे, शेतीची कामं चालू आहे. आणि तुम्हाला दाखवतो आपला भाऊ नांगर पकडून आहे, <laughs> बंडू बंडू. <laughs> ॲक्च्युली खा जात होतो खाली नदीवर, पण यांना आवाज दिला तुम्हाला पहिले हे दाखवतो, नंतर मग खाली आपण नदीवर जाऊया. हे नदीला जबरदस्त पाणी आलंय. अरे बापरे, सीन. अरे यांच्या लावण्याला झाल्या पण चालू. हा हे का आलो.
बैल पकड ना.
<laughs> आणि इथे आप्पांच्या घरी लावणी लावायचं काम चालू आहे बाजूला. <laughs>
आज सुरुवात केलेली आहे आम्ही.
हा.
बघू आता पुढे पाऊस पडेल तसा.
आपा पाऊस कसा आहे? दोन दिवस झाले.
पाऊस मस्त आहे की दोन दिवस पडतोय.
या पाण्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता पाऊस कधी पडत असेल.
हा.
विद्युत तुला नाही जमत.
बाहेर घेऊन जाऊ.
शॉर्ट व्हिडिओ.
आता इथून चाललोय नदीवर. बोले बाबा.
शेतीची कामं एकदम जोरात चालू आहेत.
पहिले पेरणीचं हे भात उगवतं,
हे पहिलं पेरलेलं असतं. हां, पहिलं पेरलेलं असतं हे. हे भात उगवून नंतर मग चिखल करून एकदम त्याच्यामध्ये परत हे करणार, लावणी लावावी लागते. यांना तुम्ही ओळखत असाल. <laughs> चला आता अशी शेतीची कामं एकदम जोरात चालू आहे गावी. आता आपण जाऊया खाली नदीवर. एकदम पाऊस जबरदस्त पडला आणि नदीला पाणी एकदम जबरदस्त आलं आहे. मला इथूनच आवाज येतोय योग्या. आवाज बघ असला येतोय पाण्याचा. पावसाचा नाही, याला पर्याचा आहे. मला कान बिन जाम झाले पूर्ण दोन दिवस. आला बघ पाऊस आला, पाऊस आला. छत्री उघडा बघा.
नाही आला तुम्ही पहिला वाटताना
जबरदस्त पाऊस पडतो, जबरदस्त. हे बघा दोघांनी असं इकडे बघा, पुन्हा फिर. छत्री पाठी घे थोडी. अरे छत्री पाठी घे. इकडे इकडे इकडे. थांब थांब,
बघा चालू.
छत्री पाठी घे. हां, थंबनेला लावायला. <laughs>
हाफ पॅन्ट
नाही, अर्धच घेतलं. बघा जबरदस्त पाऊस आहे, जबरदस्त. गावी कोकणामध्ये ह्या टायमाला जबरदस्त पाऊस पडतोय. आणि तुम्हाला आता आवाज माझा कमी येत असेल, माईक मी आणले नाहीत, अचानक व्हिडिओ बनवायला लागलोय. अरे वा वा, हे बघा या पाण्याच्या अंदाजावरून समजून जा तुम्ही. हे एवढ्या छोट्याशा धबधब्यासाठी मुंबईमध्ये खूप लांबून लांबून पर्यटक येतात. <laughs> पाण्याचा प्रवाह बघा, अजून तुम्हाला दाखवतोय बघा इकडं.
माईक आणला, माईक आणला पाहिजे.
आहे घरी माई.
आवाज जाणार नाही.
हे बघा जबरदस्त सीन.
मयूर तुम्हाला ऐकतं का दिसले? मयूर कुणाला नदीला आलं मागे नाही एवढं.
हे बघा ही विहीर आता थोड्या दिवसांनी तुडुंब वर वरपर्यंत ना काटोकाट एकदम भरते. आता एवढी भरले, वरपर्यंत भरणार काटोकाट थोड्या दिवसांनी. हे काय एवढा दिवस अजून चालू नाही आलं पाऊस लागून. आता हे दोन तीन दिवस मजबूत लागतोय, तरी पण पाण्याचा प्रवाह बघा किती वाढला आहे आता. आणि आमचा पूल आहे नदीचा, हे बघा.
तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मी. हा बघा, हा मुलगा दिसतो ना योग्या, आलेला फक्त दोन दिवसाची सुट्टी घेऊन, आता एक हप्ता राहणार आहे तो. आता विचार करा मग. ॲक्च्युली काल रात्रीचा आम्ही व्हिडिओ काढला नाही. अं, काल आम्ही खेकडे पकडायला गेलो तर काळोखामध्ये काय म्हणजे अचानक भयानक प्लॅन होता आमचा, पण काय झालं नाही. थोडंफार आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढलेत, ते मी पोस्ट करेन, ते जाऊन नक्की बघा तुम्ही. आता तुम्हाला इथला खालचा सीन दाखवतो, खाली उतरायचं खाली. काय झालं? पाण्यात नाही राहत. ही आमची तळी. थोडंसं गरम येतं पाणी आलं.
हा, ते तळीत आहे ना, ते जमिनीतलं पाणी आहे ना ते.
हा.
कसं राहते त्या बाजूला वाघ येतो.
कसं आहे मंडळी, गावी आल्यावर हे सर्व आपल्याला बघायला मिळतं. ॲक्च्युली बघायला गेलं तर माझी पण कमीची कमीच सुट्टी आहे. एका कामासाठी गावी आलो आणि हे सर्व सोडून मला पण जावं लागणार आहे मुंबईला.
थोडं
हे बघा,
हाँ, कब जाएंगे?
इथे एक बंधारा घातला, म्हणजे बंधारा म्हणजे असं पाणी अडवण्यासाठी हे घातलेलं असं,
नको जाऊ, पण
तर पाणी जबरदस्त आहे. बघा. खाली आहे. हे बघा पाणी आहे बघा.
कुठे अरे खेकडा कुठं वाटतंय? कुठे पकडूया? काय काय पकडूया? अच्छा नाही जाणार ते. नारळ पूर्ण प- कुठून आले वाहत ती एवढी मोठी? ॲक्च्युली ती नारळ पडले ना, ते कुठून तरी वाहत आले. आणि योग्या बोलतो की काही आपण खाली ढकलून टाकूया, तर बघूया जमते का त्यांना. <laughs> योग्या जोर लावा जोरात, खाली आली पाहिजे. ॲक्च्युली ती मध्ये येते तिथं. बघूया पोरांना जमतं का बघूया. नाही आलं. <laughs> याला वर राहुलला खाली उचलून आला. <laughs> अरे हलते की नाही? इकडून खाली वड, हे इकडून खाली वड. हा हे इकडे पकड, इकडचं हे हे पकडून इकडे वडा. हा हा ॲक्च्युली ते पूर्ण पाण्यानं ना ओली झाले असणार, त्यामुळे अजून त्याच्यामध्ये त्याचं वजन आहे ना मजबूत वाढलं असणार आता, त्यामुळे काही त्यांच्यानं काय हालत नाही ते.
हे बघा, आता दुपारचे ना दोन वाजलेत आणि धुकं बघा किती पडलंय. समोरचं काही दिसत नाही, पूर्ण वाईट वाईट वाईट. हे बघा, मला वाटतं आज पण रात्री पाऊस <laughs> जबरदस्त थैमान घालणार हा.
हा.
सावध राहा भाई, मी निघतोय आज. <laughs> हे बघा, पूर्ण काही दिसत नाही समोरचं.
सकाळ आहे की दुपार तेच समजत नाही.
आता थोडा पाऊस थांबला आहे, पण आता येईल थोड्या वेळानं. असा जबरदस्त पाऊस पडतोय. अं, तुमच्याही गावात असा पाऊस पडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अं, तर भेटू आपण अं, पुढच्या ब्लॉगमध्ये. हा मी व्हिडिओ इथंच थांबवतोय, कारण की आता मला लगेच मुंबईला निघायचं आहे. आलेलो एक दिवसाची सुट्टी घेऊन, पण इथून काय जावं असं वाटत नाही मला. अं, एवढं भारी वातावरण आहे गावचं. चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.